हा धंगेकर आता पडला ना की भाजपत जाणार आहे, हे लिहून ठेवा. आज काळ्या दगडावरची पांढरी रेख आहे. वंचितला जर तुम्ही भाजपची बी टीम म्हणणार असाल तर अजित पवारांना कोणाची बी टीम म्हणणार, एकनाथ शिंदेंना कोणाची बी टीम म्हणणार? पुण्यामध्ये काँग्रेस ही भाजपची बी टीम आहे. काँग्रेसला मतदान करायला सांगणं म्हणजे, कारण काँग्रेसला मतदान केलं तरी ते निवडून आलं की भाजपतच जाते. मुळशीमधनं फक्त गुन्हेगाराचे येतात, पाणी येत नाही पुण्यामध्ये. शहराने यांना 100 नगरसेवक दिले, 6 आमदार दिले, 3 खासदार दिले, पालकमंत्री दिला, एवढं सगळं दिलेलं असताना ह्यांनी शहराला काय दिलं?
जय भारत. Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, पुण्यामध्ये फार मोठ्या चुरशीची लढत सुरू आहे. एकीकडे आमदार असलेले धंगेकर, महापौर असलेले मुरलीधर मोहोळ आणि नगरसेवक, लोकप्रिय नगरसेवक असलेले वसंततात्या मोरे या तिघांमध्ये चुरशीची लढत आपण बघतोय लोकसभेची. आता आपल्यासोबत वसंततात्या मोरे, त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत. तर त्या खरं तर तुम्ही तिघही, कोणी नगरसेवक आहे, कोणी महापौर आहे, कोणी आमदार आहे, अशा चुरशीच्या लढतीमध्ये आपली कशी प्रचार, तुम्हाला कसा प्रतिसाद मिळतो?
पहिलं तर मी एक गोष्ट क्लिअर करतो, हे दोघंही या दोघांच्याही अगोदर म्हणजे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार मुरलीधर मोहोळ हे महापौर होण्याच्या अगोदर आणि काँग्रेसचे उमेदवार रवींद्र धंगेकर हे आमदार होण्याच्या अगोदर मी या पुणे शहराचा विरोधी पक्षनेता आहे. 2012 साली यांच्यापेक्षा अगोदर 10 वर्ष मी विरोधी पक्षनेता होतो या शहराचा. त्यामुळं मला वाटतं की अगदी गेल्या 15 वर्षात सातत्याने मी या शहरामधले जे काही अडीअडचणी आहेत, जे काही काम आहे, सगळं मला माहिती आहे. त्यामुळं मला वाटतं की सत्तेतच जाऊन कामं होतात असं काही नाही आहे. मी विरोधी पक्षामध्ये असताना सुद्धा विकास मोठ्या प्रमाणात केला आहे, तो पुणेकरांना माहिती आहे, जो मी दाखवतो आणि तो पुणेकरांपर्यंत कधीच पोहोचलेला आहे. त्यामुळं मला वाटतं की ही निवडणूक ही मी वंचित बहुजन आघाडीच्या जीवावरती 100% मारेन.
नाही, तुम्ही अगोदर मनसेमध्ये होतात, आता वंचित बहुजन आघाडीमध्ये आलात. वंचित बहुजन आघाडीला मागच्या निवडणुकीपासून बी टीमचा बी भाजपची बी टीम असं म्हटलं जातं आणि तुम्ही वंचितमध्ये प्रवेश केला आणि लोकसभेची निवडणूक लढवताय, काय सांगाल त्याबद्दल?
वंचितला जर तुम्ही भाजपची बी टीम म्हणणार असाल तर अजित पवारांना कोणाची बी टीम म्हणणार, एकनाथ शिंदेंना कोणाची बी टीम म्हणणार? मला वाटतं की आम्ही ए बी नाही, आम्ही स्वयंभू आहोत. वंचित बहुजन हा स्वयंभू पक्ष आहे. एकनाथ शिंदे हे शिवसेनेतनं बाहेर पडले, बाण घेऊन गेले. इकडे अजित पवार राष्ट्रवादीतनं बाहेर पडले आणि घड्याळ घेऊन गेले. हे खऱ्या अर्थाने ए बी काय असेल ते ते लोक आहेत. आम्ही ए बीमध्ये मोड, आम्ही बीमध्ये मोडत नाही, आम्ही A++मध्ये आहोत.
बरं, समाजामधले जे विचारवंत आहेत, जसं कुमार सप्तर्षी असतील, श्याम मानव असतील किंवा मुनगेकर असतील किंवा रावसाहेब कसबे असतील, यांच्यासारखे जवळपास 150 पत्रकार, संपादक, सामाजिक कार्यकर्ते, छोट्या मोठ्या संघटनांचे नेते हे संविधान वाचवण्यासाठी महाविकास आघाडीला मदत करा म्हणतात. संविधान तुम्हाला तर चांगल्या प्रकारे माहिती की पत्रकारांची, संपादकांची समाजामध्ये काय प्रथा असते, त्यांच्या बोलण्याला किती महत्त्व असतं. असे लोक जेव्हा म्हणत असतील की महाविकास आघाडीला मतदान करा, तर आपण काय सांगाल त्याबद्दल?
हे मला वाटतं की ते का करायला सांगतात, कारण ऑलरेडी पुण्यामध्ये काँग्रेस ही भाजपची बी टीम आहे, हे मी शाश्वतीपूर्वक सांगू शकतो. कारण मी गेली 15 वर्ष सातत्याने पुणे महानगरपालिकेमध्ये आहे. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये असताना या पुणे शहरात मागच्या पंचवार्षिकमध्ये 17 ते 22 या 5 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीचं राक्षसी बहुमत होतं आणि त्यावेळेस काँग्रेस कुठेच भारतीय जनता पार्टीला विरोध करत नव्हतं. आम्ही 2 नगरसेवक असताना सुद्धा मनसे म्हणून मी कायम सातत्याने विरोधी पक्षाची भूमिका सभागृहामध्ये मांडलेली आहे. आणि मला वाटतं की का त्यांना मतदान करायला सांगतात हे त्यांच्या त्यांना जीवाला माहिती. त्यामुळे मला वाटतं की काँग्रेसला मतदान करायला सांगणं म्हणजे, कारण काँग्रेसला मतदान केलं तरी ते निवडून आलं की भाजपतच जाते. उदाहरणार्थ शिंदे साहेब, तुमचे अशोकराव चव्हाण साहेब, अशोकराव चव्हाण यांना एवढ्या वेळा मंत्री केलं, मुख्यमंत्री केलं, आमदार केलं, खासदार केलं आणि आता सगळं दिलेलं असताना सुद्धा काँग्रेसचे ते तिकडे गेले, भाजपत जाऊन बसले. हे मला वाटतं की मग काय काँग्रेसला मत देऊन उपयोग काय, कारण काँग्रेसला मत दिलं निवडून आलं की ते भाजपत जाते.
तर ह्या लोकांच्या आव्हानाचा तुमच्या विजयावर काय परिणाम होईल का?
मला वाटतं की या लोकांच्या आव्हानापेक्षा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी केलेलं आव्हान जनतेला फार महत्त्वाचं आहे. कारण मला वाटतं की पुणे शहरामध्ये 45% नागरिक हे झोपडपट्टीमध्ये राहतात आणि त्या 45% मधले 70% लोक ही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांवरती विश्वास ठेवतात. त्यामुळे मला माझ्या विजयावरती ठाम माझा विजय निश्चय आहे.
तुम्ही मतदार, बरं, आपण मतदारांकडे जात आहे, कुठले मुद्दे आहेत तुमच्याकडे या निवडणुकीमध्ये?
माझ्याकडं सर्वात महत्त्वाचा मोठा मुद्दा विकासाचा आहे. त्यामुळे मला वाटतं मी या शहरामध्ये मत मागत असताना कुठं भांडणं करत नाही आहे. जे की काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी दोघंही समोरासमोर आले की त्यांचा एकमेकांमध्ये वेळ्या भोपळ्याचं वैर असल्यागत चालतं आणि सभागृहात सुद्धा हेच होतं. त्यामुळे मला वाटतं की विकासाच्या मुद्द्यावरती बोललं पाहिजे, ना की भांडणाच्या मुद्द्यावरती, ना एकमेकांच्या उखाळ्या पाकळ्या काढण्यावरती. मी या शहराचा खासदार होईल तेव्हा या शहराच्या पहिल्या प्रश्नाला हात घालेल तो म्हणजे वाहतुकीचा.
बरं
आज या शहरावरती वाहतुकीचा प्रश्न फार मोठ्या प्रमाणावरती आहे. वाहतूक असेल, शैक्षणिक दृष्ट्या असेल, मागासला शहर, आरोग्यदृष्ट्या तर फार धिंडवडे निघालेले आहे. पण ज्या ह्या गोष्टी आहेत, वाहतूक, शैक्षणिकदृष्ट्या, आरोग्यदृष्ट्या, या सगळ्या विषयावरती मला जास्त करून काम करायला आवडेल.
बरं, आता एक एक बघतोय की मुस्लिम हा मतदार जो आहे पारंपरिक काँग्रेसचा मतदार असा मानला जातो.
आणि काँग्रेसचा मतदार ते आमदार असल्यामुळे या सगळ्या परिस्थितीमध्ये एक महापौर आहेत, एक आमदार आहेत आणि तुम्ही एक नगरसेवक आहात, तर ह्या दोघांच्या तुलनेमध्ये आपण कशी निवडून याल, काय गणित आहे तुमचं?
मला वाटतं मुस्लिम मतांच्या बाबतीमध्ये तुम्ही हा प्रश्न एखाद्या मुस्लिमाला विचारला ना तर तो सांगेल की ज्यावेळेस पुण्य शहराचा विषय निघाला त्या टायमात धंगेकर कुठे होते? 25 वर्षे ज्या कसब्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा आमदार आहे, भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक आहे, त्यावेळेस पुण्य शहराचा विषय कधी निघाला नाही. आणि जसं की एक वर्षाच्या आतमध्ये काँग्रेसचा आमदार झाले झाले भारतीय जनता पार्टीने या शहरामध्ये कुठेतरी वाद झाले पाहिजे, या शहरामध्ये कुठेतरी दंगली झाल्या पाहिजे म्हणून पुण्य शहराचा विषय बाहेर काढला. मग मला वाटतं की त्यावेळेस धंगेकरांनी पाय रोवून उभं राहायला पाहिजे होतं ना, मग कुठे गेलं धंगेकर?
पण तुम्ही काँग्रेसवरच बोलताय, बीजेपीच्या संदर्भात.
बीजेपीवर काय बोलायचं? बीजेपीने तर वाटोळं केलं या शहराचं. मोहोळने काय म्हणलं कालच्याला की मुळशीच्या धरणाचं पाणी आणणार, मुळशीमधनं फक्त गुन्हेगाराचे येतात, पाणी येत नाही पुण्यामध्ये. हे आपण त्यांना पहिले कळायला पाहिजे.
बरं, आव्हान काय कराल मतदारांना?
मी मतदारांना एवढंच सांगेन की जर हे पुणे शहर तुम्हाला ज्या पद्धतीने या शहरामध्ये यांचं काम चालू आहे, 100 नगरसेवकांची सत्ता या भारतीय जनता पार्टीच्या हातामध्ये होती, तेव्हा यांनी या शहरामध्ये एखादा प्रोजेक्ट असा दाखवावा की जो शहरासाठी केला. शहराने यांना 100 नगरसेवक दिले, 6 आमदार दिले, 3 खासदार दिले, पालकमंत्री दिला, एवढं सगळं दिलेलं असताना यांनी शहराला काय दिलं? एक प्रोजेक्ट दाखवायचा. मतं मागताना कोणाच्या नावा मागतात? मोदींच्या नाव. मेट्रो मोदींनी दिली, बस मोदींनी दिले, PMAY मोदींनी दिली, नदी सुधार मोदींनी. मग तुम्ही काय केलं? तुम्ही काय केलं? एवढं पाशवी बहुमत तुम्हाला पुणेकरांनी दिलं, तुम्ही पुण्यासाठी काय केलं दाखवावं. भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी दाखवावं ना मला, किंवा आमदारांनी दाखवावं, या महापौरांनी दाखवावं. गेल्या पंचवार्षिकमध्ये 2.5 वर्ष तुम्ही, 2.5 वर्षातले 1 वर्ष तुम्ही स्टँडिंग कमिटी चेअरमन होता, 2.5 वर्ष महापौर होता, म्हणजे 5 वर्षातली 3.5 वर्ष यांना लाभाचं पद होतं. म्हणजे लाभाचं पद असताना यांनी शहरामध्ये एक तरी शहराच्या नावलौकिकात भर टाकणारा एखादा प्रकल्प कोणता केला महापौरांनी तो दाखवा. मी तर दाखवतो. मला माझे प्रकल्प मोजायला लागला ना शहराच्या नावलौकिकात भर टाकणार तर रात्र पुरायची नाही. एवढे प्रकल्प मी शहरामध्ये केले.
तर एक शेवटचा प्रश्न आहे की तुमच्यावर असा आरोप केला जातोय की तुम्ही अगोदर राष्ट्रवादीकडे गेला होता, वेगवेगळ्या पक्षांकडे जाऊन तुम्ही तिकिटाची मागणी केली होती, तुम्हाला
तिकिटाची मागणी, अहो मी 15 वर्ष साहेब या शहराचं राजकारण करतोय, 15 वर्ष नगरसेवक आहे, 20 वर्ष मी सक्रिय राजकारण करतोय. मला कळतं की राष्ट्रवादीचं तिकीट होतं का हे. मी कशाला राष्ट्रवादीकडे गेलो? त्यांना सांगायला गेलो की एकत्र या, भाजपला विरोध करा, ह्याच्यासाठी गेलो.
पण तुमच्यावरच आरोप केला जातो ना की तुम्ही,
संजय, अरे आरोप करणारे काय, पण आरोप नरेंद्र मोदी होतात, मग काय करणार तुम्ही? राहुल गांधीवरती आरोप होतात, काय करणार तुम्ही? आरोप करणाऱ्यांच्या तोंडाला हात लावू शकता का तुम्ही? नाही लावू शकत. मुरलीधर मोहोळवरती आरोप होतात की त्यांनी ते कोथरूड ते पुणे महानगरपालिकेची मेट्रो खाल्ली सगळी, मग आरोप खरा झाला का तो? रवींद्र धंगेकरवरती आरोप होतात, व्हेकल डेपोचा सगळ्यात मोठा ठेकेदार रवींद्र धंगेकर आहे, मग तो आरोप खरा आहे का? करतात ना लोक आरोप, असे आमच्यावरती काय आरोप आहेत सांगा. आम्ही आणि दिवसा दिवसा ढवळ्या गेलोय.
तुमच्यावरती आरोप हा आहे तुम्ही धंगेकरला पाडण्यासाठी उभं राहिलं.
अरे धंगेकर माझी मतं खाणार आहे राव, तुम्हाला अजून गणितच कळलं नाही. हा धंगेकर आता पाडला ना की भाजपत जाणार आहे, हे लिहून ठेवा. आज काळ्या दगडावरची पांढरी रेख आहे. हे सुपारी दिलेली आहे भारतीय जनता पार्टीने काँग्रेसला, तू पड लगेच तुला कसबा विधानसभा बक्षीस, त्याला पडायचं बक्षीस मिळणार आहे. त्यामुळे मला वाटतं की मी कुणाची मतं खाणार नाही, ती माझी मतं खाणार आहे ते धंगेकर. त्यामुळं मी उभा राहिलो ना तो जिंकण्यासाठी उभा राहिलोय. आणि श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी मला जे या ठिकाणी या वंचित बहुजन आघाडीकडनं उमेदवारी दिली ना, ही मी खरंच मनापासून त्यांचा धन्यवाद देतो. आणि या शहराचा खासदार हा वंचित बहुजन आघाडीचा 100% होणार.